हा हॅलो, बोला.
हो मॅडम, आता आहे ना सोशल मीडियावर मी आत्ताच हे पाहिलं की बुवा पीक विमा जमा होणार आहे, कारण तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी आत्तापर्यंत पीक विमा किंवा नमो शेतकरी योजना या अशा बऱ्याच बातम्या पाहिल्या होत्या, त्या मला सत्य जाणवल्या, म्हणून मी तुम्हाला फोन केला बुवा, हे खरं आहे का मॅडम?
हं. हो, आज पीक विमा दोन हजार बावीस पासून तर पीक विमा दोन हजार चोवीस पर्यंत सर्व पीक विमा म्हणजे जो पीक विमा थकीत आहे तर तो पीक विमा जमा होणार आहे, याची अपडेट आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती सुद्धा दिलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे यासाठी कोणकोणते शेतक जिल्हे पात्र असणार आहेत, असे शेतकरी बांधवांच्या अनेक कमेंट्स आहेत की मॅडम आमचा जिल्हा यासाठी पात्र आहे का? तर आपण आजच्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊया की पीक विमा जो आज जमा होणार आहे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये तर तो नक्की कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी जमा होणार आहे आणि प्रत्येक जिल्हानिहाय अपडेट कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव यासाठी पात्र आहेत तेही आपण सविस्तर जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आता जसं की आज म्हणजेच अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे आणि आज केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून अधिकृत अशी माहिती समोर आली आहे की आज शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात दोन हजार बावीस पासून तर दोन हजार चोवीस पर्यंतचा जो काही थकीत पीक विम्याची रक्कम आहे तर ती सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता अनेक शेतकरी बांधवांना दोन हजार बावीस पासूनची भरपाई मिळालेलीच नाही.
हो.
मग यामध्ये खरीप पीक विमा असेल, रब्बी पीक विमा असेल, काढणी पश्चात नुकसान भरपाई असेल, अशा अनेक म्हणजे संपूर्ण खरीप रब्बी पीक विमा दोन हजार बावीस पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा न झाल्यामुळे त्यांच्या शेतकऱ्या बांधवांमध्ये नाराजीचं वातावरणही आपल्याला पाहायला भेटतंय. आता आपण जाणून घेऊया यासाठी कोणकोणते जिल्हे पात्र आहेत आणि कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधवांना किंवा किती रक्कम कोणत्या जिल्ह्यासाठी मंजूर झाली आहे.
हो.
आता यामध्ये आपण जर पाहिलं तर सुरुवातीला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, जळगाव, नंदुरबार, त्यानंतर धुळे, नाशिक, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पुणे, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती आणि बुलढाणा. म्हणजेच एकंदरीत जर आपण पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील चौतीस जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा वाटप आज होणार आहे. आता हा पीक विमा वाटप कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते डायरेक्ट डीबीटी द्वारे, म्हणजे आपण जसं नमो शेतकरी पीएम किसानचा लाभ डायरेक्ट डीबीटी द्वारे आपल्या खात्यात ट्रान्सफर होतो एका क्लिकवरती, त्याच पद्धतीने आता हा पीक विमा सुद्धा आज आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे.
हो.
आता आपण जिल्हानिहाय अपडेट जाणू. तर यामध्ये आपण जर रत्नागिरी जिल्ह्याचा विचार केला तर रत्नागिरी जिल्ह्यामधील एकूण अठ्ठेचाळीस लाख रुपयांचा निधी हा रत्नागिरी जिल्ह्यासाठी मंजूर आहे आणि त्याचं वाटप आज होणार आहे. त्यानंतर मित्रांनो सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार केला तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकूण एक कोटी सत्तावन्न लाख शेतकरी बांधव हे पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि त्यांना तो निधी मिळणार आहे. यानंतर ठाणे जिल्ह्याचा विचार केला तर ठाणे जिल्ह्यामध्ये एकूण साठ कोटी एक लाख शेतकरी बांधवांना पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. आता जळगाव जिल्ह्याचा विचार केला तर जळगाव जिल्ह्यामध्ये एकूण नऊ लाख रुपयांचा निधी हा मिळणार आहे. नंदुरबारमध्ये एकूण पाच कोटी पाच लाख रुपयांचा निधी हा मिळणार. आता हे जे जिल्हे आपण पाहतोय तरी काढणी पश्चात जिल्हे आहे किंवा काढणी पश्चात नुकसान भरपाई आहे. त्यानंतर धुळे जिल्ह्यासाठी एकोणतीस कोटी एक लाख, नाशिक जिल्ह्यासाठी तीन लाख, सातारा जिल्ह्यासाठी एकूण चार कोटी दहा लाख, त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यासाठी सात कोटी एकोणसाठ लाख रुपयांचा निधी मंजूर आहे. त्यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये एकूण दोन कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर आहे. तर सोलापूर जिल्ह्यासाठी एकूण पंच्याण्णव लाख रुपयांचा निधी तसेच पुणे जिल्ह्यासाठी दोन कोटी एकोणऐंशी लाख रुपयांचा निधी हा मंजूर आहे आणि त्याचं वाटप लवकरच केलं जाईल. आता ही झाली काढणी पश्चात नुकसान भरपाई. आता अग्रिमच्या पीक विम्याचा जर आपण विचार केला तर अठरा हजार चौऱ्याऐंशी लाख शेतकरी बांधव हे अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि त्यांना एकूण चारशे सहा कोटी रुपयांचा निधी हा मंजूर होणार आहे. आता आपण जर पाहिलं तर काढणी पश्चात मध्ये एक लाख अठ्ठेचाळीस सॉरी एक हजार अठ्ठेचाळीस लाख शेतकरी बांधव पात्र आहेत आणि त्यांना एकशे चौदा कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. आता ही जी काही पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे तरी ही S B I general insurance company मार्फत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आज जमा होणार आहे. आता गडचिरोली जिल्ह्याचा विचार केला तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये एकूण पाच कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये तर भंडारा जिल्ह्यासाठी एकूण चार लाख रुपयांचा निधी हा मंजूर आहे. आता ही झाली अग्रिमचा पीक विमा असेल किंवा काढणी पश्चात असेल. यानंतर आता रब्बी पीक विमा दोन हजार तेवीस आणि रब्बी पीक विमा दोन हजार चोवीस म्हणजे दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस पर्यंतची जर अपडेट आपण जाणून घेतली तर यामध्ये नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती आणि बुलढाणा या सहा ते सात जिल्ह्यांचा समावेश आहे.
हो हो.
आता कोणत्या जिल्ह्यासाठी किती रुपयांचा निधी मंजूर आहे तर नागपूर जिल्ह्याचा आपण विचार केला तर नागपूर जिल्ह्यामध्ये एकूण छप्पन्न कोटी पाच लाख रुपयांचा निधी हा मंजूर आहे. लवकरच त्याचं वाटप केलं जाईल. त्यानंतर वर्धा जिल्ह्यामध्ये एकूण एकशे पंधरा कोटी नव्वद लाख रुपये मंजूर असून तेथेही त्या पीक विम्याचं वाटप आज केलं जाईल.
त्यानंतर यवतमाळ जिल्ह्याचा विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकोणतीस कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयांचा निधी हा मंजूर आहे आणि त्याचंही वाटप लवकरात लवकर केलं जाईल. अकोला जिल्ह्यामध्ये एकूण साठ कोटी चौसष्ट लाख रुपयांचा निधी मंजूर आहे. त्यानंतर अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण साठ कोटी ऐंशी लाख रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे आणि त्याचं वाटप केलं जाईल. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्याचा विचार केला तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकशे चव्वेचाळीस कोटी वीस लाख रुपयांचा निधी हा मंजूर आहे, त्याचंही वाटप आज केलं जाणार आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर दोन हजार बावीस पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजे दोन हजार बावीस असेल, तेवीस असेल आणि चोवीस या तीनही वर्षांचा एकंदरीत जो पीक विमा आहे जो की थकीत आहे तो सर्व थकीत पीक विमा हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज म्हणजेच आज आहे अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आज तो शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती ही अधिकृतरित्या माहिती. या अगोदर सुद्धा आपण अनेक बातम्या पाहिलेल्या आहेत, त्यामध्ये असं सांगितलं जायचं आठ दिवसांनी पीक विमा जमा होणार, पंधरा दिवसांनी होणार, परंतु आज जी अपडेट समोर येत आहे तर ती अधिकृतरित्या कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि ती शंभर टक्के खरीही आहे. आता ज्या शेतकरी बांधवांचा काढणी पश्चात नुकसान भरपाई असेल, पंचवीस टक्के पीक विमा असेल, त्यानंतर पंच्याहत्तर टक्के नुकसान भर पंच्याहत्तर टक्के पीक विमा असेल म्हणजे जो उर्वरित पीक विमा असतो तो, त्यानंतर खरीप पीक विमा असेल, रब्बी पीक विमा असेल, म्हणजे एकंदरीत दोन हजार बावीस पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत सर्व पीक विमे जे थकीत आहे म्हणजे ज्या शेतकरी बांधवांनी या तीन वर्षांमध्ये क्लेम केले होते त्यांचे क्लेमही मंजूर झाले, परंतु त्यांना पीक विम्याची रक्कम त्यांच्या खात्यात जमा झाली नाही. अशा सर्व शेतकरी बांधवांना आज डायरेक्ट डीबीटी द्वारे राजस्थान येथून आपले केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून पीक विमा म्हणजेच दोन हजार बावीस पासून तर चोवीस पर्यंतची सर्व पीक विमा रक्कम जी मंजूर आहे आणि त्यासाठी त्यांचे क्लेम पात्र आहेत अशा पात्र शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये आज जमा होणार आहे. तर तुमच्या तुम्ही जो प्रश्न विचारलेला होता जिल्हा न्याय अपडेट, तर ती संपूर्ण जिल्हा न्याय अपडेट आपण आजच्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हो.
तुमच्या लक्षात आलंच असेल की संपूर्ण अपडेट काय आहे.
हो. हो मॅडम.